तर या भागामध्ये निधी देत असताना जुन्या वाकाव रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी काही निधी देण्यात आला. बेडगे वस्तीवरती रस्ता करण्यासाठी निधी देण्यात आला. मगाशी आपल्या मानेगावच्या <coughs> यांनी सांगितलं, अन्नपूर्णेचं मंदिरावरती शेड देण्याचं काम सावंत सरांच्या वैयक्तिक ह्याच्यातून करण्यात आलं. हे सगळं करत असताना आम्ही कुठेही कुणाच्या टीका करण्याचं काम कधी केलं नाही. आम्ही आमची कामं सांगतो आणि त्या कामाच्या जोरावर आम्ही मतं मागतो. का तर इथं काम बोलतं. उगाच येऊन कुठला तरी गोष्टीचा जे माहीत नाही त्याच्या काहीतरी अफवा पसरवायच्या, भूलथापा मारायच्या आणि लोकांना वेड्यात काढायचं, असलं काम कधी आम्हीही केलं नाही, सावंत कुटुंबाने केलं नाही, दादासाहेबांनीही केलं नाही आणि शिंदे कुटुंबानेही केलं नाही. तर या निमित्तानं ह्या सर्व गोष्टी करत असताना येत्या काळामध्ये आपल्या भागातील विविध गावचे प्रश्न असतील, जे रस्त्यासंदर्भात आहेत, आपल्या गावच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनांसंदर्भात आहेत, गावच्या सांडपाण्याच्या नियोजनासंदर्भात असतील, आपल्या गावाच्या स्वच्छतेच्या संदर्भात असेल, आपल्या गावच्या आजूबाजूच्या वाड्या वस्त्या मुख्य रस्त्याशी जोडण्यासाठी असेल, यासाठी त्याचबरोबर आपल्या गावातील विविध प्रश्न जे काय ग्रामपंचायत लेवलला असतील, जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही आपल्यासमोर उभे आहोत आणि जे प्रश्न उद्भवतील ते ठामपणे सोडवण्याची ताकद हे आमच्याकडे आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. पाठीमागं बोलताना कोणताही पुरावा न देता कुठला तरी टीका करायची, काहीतरी करायचं, काहीतरी करायचं आणि सांगायचं. या सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये थोडं युवकांना मला सूचित करायचं आहे की अशा 30-30 सेकंदाच्या क्लिपवरती विश्वास न ठेवता त्या गोष्टींची सत्यता पडताळून पाहून आपण त्याचा प्रसार किंवा त्यावर विश्वास ठेवला पाहिजे. थोडासा वेळ कमी असल्यामुळे मला आता चिठ्ठी देण्यात आली, परंतु आता बोलण्यासारखं बरंच होतं, पण खरंच वेळ कमी आहे. आपल्या या सभेच्या माध्यमातून आपल्या दोन्ही दारफळ पंचायत समिती आणि मानेगाव पंचायत समिती किंवा मानेगाव जिल्हा परिषद गटातील सर्व शेतकऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की यावर्षी थोडासा कारखाना उशिरा चालू झाल्यामुळं आणि माझ्याकडे 100% यंत्रणा ही उपलब्ध नसल्यामुळं किंवा 100% यंत्रणा बिगर ॲडव्हान्स असल्यामुळं आपल्या भागामध्ये यंत्रणा येण्यासाठी उशीर झाला. परंतु त्याचबरोबर मी एवढं ठामपणे सांगतो की पाठीमागं पुरामध्ये जो ऊस गेला, जो पुराच्या पाण्यामध्ये राहिला, त्या ऊसाचा आपल्या कारखान्यानं 3.5 लाख टन गाळप केलेला आहे. त्या गाळपाच्या एकूण गाळपापैकी 3.5 लाखापैकी 1,40,000 मेट्रिक टन हा ऊस आपल्या सीनाकाठचा जो पुराच्या पाण्यामध्ये गेला होता तो ऊस गाळण्याचं काम केलंय. अशी आकडेवारी समोरच्यांनी द्यावी. ही आकडेवारी देत असताना आपण त्या शेतकऱ्यांच्या संसाराला कुठंतरी हातभार लावण्याचं काम केलंय. येत्या काळामध्ये अगदी सुरुवातीपासूनच आपल्या भागामध्ये यंत्रणा असेल, याच्या पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा आपली यंत्रणा प्रत्येक वर्षी प्रत्येक भागामध्ये असते, प्रत्येक टाकण्याचं काम करतो आपण. येत्या काळामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं काम केलं जाईल. आपल्या भागामध्ये ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी येत्या 7 तारखेला या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मानेगाव जिल्हा परिषद पंचायत समिती गणातून आदरणीय पंडित काका देशमुख यांचं कमल चिन्ह आहे. त्याचबरोबर दारफळ पंचायत समिती गणातून आपल्या मीराताई आबासाहेब ठोंबरे यांचंही चिन्ह कमळ आहे आणि वरती जिल्हा परिषदेला मी स्वतः माझंही चिन्ह कमळ आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या भागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण ठामपणे आम्हाला आशीर्वाद द्याल आणि तो मतदाररूपी आशीर्वाद देत असताना आपण ठामपणे आमच्या पाठीमागं उभं राहून आपली काम करण्याची संधी आम्हाला द्याल, एवढीच एक आशा आणि विनंती आपल्याला करतो की आम्हाला तो आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.